सर्वांना माझा नमस्कार. मी sarita तुमचं स्वागत करते yogsarita या तुमच्या आवडत्या yoga चॅनेलवर. उन्हाळ्याचा त्रास सर्वांनाच कमी अधिक प्रमाणात होत असतो. आपल्याला खूप थकवा जाणवतो, अस्वस्थता वाटते, पण आपण रोज योग्य योगासनं केली, pranayam केले तर आपल्याला दिवसभर फ्रेश आणि ताजेतवाने वाटणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शरीराला थंडावा देणारी प्रभावी योगासनं, pranayam आणि काही आयुर्वेदिक टिप्स मिळणार आहेत. तर व्हिडिओ संपूर्ण बघा आणि जर आवडला तर लाईक करा, शेअर अँड सबस्क्राईब करा. तर चला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण प्रार्थना करूया. प्रार्थनेने मन शांत होते. प्रार्थना म्हणजेच आपण 3 ओंकार करणार आहोत. त्यासाठी मी वज्रासनात बसत आहे. व्यवस्थित बघा. पाय सरळ, नंतर डावा पाय मागे, उजवा पाय मागे, हातांची द्रोण मुद्रा, डोळे बंद, हात ताठ, मान सरळ. 3 ओंकार. एक दीर्घ श्वास घ्या. डोळे सावकाश उघडायचे आहेत. तर कोणताही योगासन करताना वॉर्मअप खूप गरजेचं आहे. आपण अगदी थोडासा 1 मिनिटाचा वॉर्मअप करणार आहोत. बघा, हात पुढे पुढे मागे करणार आहोत या पद्धतीने. 2 3. त्यानंतर उजवा हात मागे पुढे मागे पुढे, 3. त्यानंतर मनगट वळवायचे आहेत, क्लॉकवाईज, अँटी क्लॉकवाईज. त्यानंतर या पद्धतीने 2 3. शोल्डर स्ट्रेचिंग करूया. 1 2 3. उलट्या साईडने 1 2 3. त्यानंतर मान आपण थोडीशी फिरून घेऊया, मानेचे स्ट्रेचिंग करूया.
2, पुढे मागे, पुढे मागे. आता गोलाकार फिरवायचे आहे हळूच, अजिबात झटके द्यायचे नाहीये. पुन्हा डावीकडून उजवीकडे, उजवीकडून डावीकडे, या पद्धतीने. त्यानंतर कमरेला थोडासा ट्विस्ट देऊया. त्यानंतर जास्तीत जास्त उजवीकडे झुकायचं आहे, सरळ. पुन्हा जास्तीत जास्त डावीकडे झुकायचं आहे, सरळ. ओके. आता आपण मुख्य योगासनांना सुरुवात करणार आहोत. आता आपण बालासन करणार आहोत. बालासनामुळे शरीर शांत होतं, तसेच उन्हाळ्यातील थकवा दूर होण्यास मदत होते. एकला वज्रासनात बसायचं आहे, डावा पाय मागे, त्यानंतर उजवा पाय मागे, ताट बसायचं आहे, हातांची द्रोण मुद्रा. दोनला श्वास सोडत हात समोर ठेवून कपाळ जमिनीला लावायचा आहे. या पद्धतीने श्वास सोडत 2, हात जास्तीत जास्त स्ट्रेच करायचे आहेत, कपाळ जमिनीला, आसन स्थिती पूर्ण, होल्ड. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. सावधान, आसन सोडणार आहोत. श्वास घेत वर यायचं आहे. 1. पुन्हा एकदा बालासन करणार आहोत. तुम्ही पण माझ्यासोबत करायचं आहे. आपण एकला वज्रासनात बसलेला आहोत. दोनला श्वास सोडत हात समोर जास्तीत जास्त स्ट्रेच करून कपाळ जमिनीला लावायचा आहे. 2, श्वास सोडत कपाळ जमिनीला, होल्ड. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. सावधान, आसन सोडणार आहोत. एकला श्वास घेत वर यायचं आहे. 1.
आता आपण उष्ट्रासन करणार आहोत. उष्ट्रासनाचा सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे डोकं शांत राहतं आणि त्यामुळे केसांची वाढ होण्यास मदत होते. एकला श्वास घेत वर यायचं आहे या पद्धतीने. दोनला श्वास सोडत कमरेत मागे वाकून डावा हात डाव्या पायावर आणि उजवा हात उजव्या पायावर ठेवायचा आहे या पद्धतीने. मान जास्तीत जास्त मागे. आसन स्थिती पूर्ण. होल्ड. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. सावधान. आसन स्थिती सोडणार आहोत. श्वास घेत वर यायचा आहे. 1, 2ला श्वास सोडत खाली. 2. आपण पुन्हा एकदा उष्ट्रासन करणार आहोत. माझ्यासोबत करा. एकला श्वास घेत गुडघ्यांवर. 1, 2ला श्वास सोडत जास्तीत जास्त मागे जाऊन डावा हात डावा पायावर आणि उजवा हात उजव्या पायावर. आसन स्थिती पूर्ण. होल्ड. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. सावधान. आसन स्थिती सोडणार आहोत. एकला श्वास घेत वर यायचा आहे. 1, 2ला श्वास सोडत खाली. 2. आता आपण सेतुबंधासन करणार आहोत. सेतुबंधासनामुळे शरीरातील थकवा दूर होतो, रक्ताभिसरण वाढते, तसेच शरीर थंड होतं. आपण शयन स्थितीत यायचं आहे. हलकेच सेतुबंधनासाठी तयार. एकला श्वास घेत दोन्ही गुडघे हिप्स जवळ आणायचे आहेत. 1, या पद्धतीने जास्तीत जास्त जवळ. 2ला श्वास घेत कंबर वर उचलायची आहे. बघा. 2, होल्ड, डोळे बंद. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. सावधान. आसन सोडणार आहोत. एकला श्वास सोडत खाली. 1, 2ला पाय सरळ. 2. आपण पुन्हा एकदा करणार आहोत. एकला श्वास घेत गुडघे हिप्स जवळ. 1, 2ला श्वास घेत कंबर वर उचलायचे आहे, डोळे बंद. 2, होल्ड. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. सावधान. आसन सोडणार आहोत. 1ला श्वास सोडत खाली. 1, 2ला दोन्ही पाय सरळ. 2. आता आपण सुप्तबद्ध कोणासन करणार आहोत. यामुळे शरीराला मानसिक शांतता मिळते आणि उष्णता कमी होण्यास मदत होते. आपण शयनस्थितीत जाणार आहोत. 1ला श्वास घेत दोन्ही पाय जुळवून जवळ आणायचे आहेत फुलाच्या आकारात. या पद्धतीने बघून घ्या. 1, 2ला हात सैल सोडायचे आहेत. संथ श्वसन. होल्ड. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. सावधान. आसन सोडणार आहोत. 1ला पाय सरळ करायचे आहेत. श्वास सोडत 1, 2ला हात जवळ. आपण पुन्हा करणार आहोत. 1ला दोन्ही पाय जुळवून असे या पद्धतीने जवळ आणायचे आहेत फुलाच्या आकारात. डोळे बंद. 2ला हात सैल सोडायचे आहेत. संथ श्वसन. आसन स्थिती पूर्ण. होल्ड. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. सावधान. आसन सोडणार आहोत. 1ला दोन्ही पाय सरळ. 1, 2ला हात जवळ. 2. आता आपण मकरासन करणार आहोत. मकरासनामुळे शरीराला पूर्ण विश्रांती मिळते आणि शरीर थंड राहते, उष्णता कमी होते. बघा, 1ला दोन्ही हात कपाळाखाली या पद्धतीने, डोकं उजवीकडे किंवा डावीकडे ठेवायचे, डोळे बंद. 2ला दोन्ही पायांमध्ये 1 ते 1.5 फूट अंतर. मकरासन पूर्ण. होल्ड. या आसनामध्ये शांत व्हायचं आहे. रिलॅक्स. सर्व शरीर शिथिल करा, शिथिल करा. सावधान. आसन सोडणार आहोत. 1ला दोन्ही पाय जवळ, 2ला मान सरळ, 3ला दोन्ही हात खाली.
या सर्व आसनांमुळे उन्हाळा तुम्हाला सुसह्य होणार आहे. उष्णता कमी होण्यास मदत होऊन दिवसभर फ्रेश आणि ताजेतवाने वाटणार आहे. आता आपण उन्हाळ्यासाठी महत्त्वाचे pranayam पाहणार आहोत की ज्यामुळे शरीर थंड होते. आता आपण करणार आहोत शीतकारी pranayam. शीतकारी प्राणायामामुळे आपल्या शरीरात थंडावा निर्माण होतो व आपली चिडचिड दूर होते. शीतकारी pranayam बघा, कोणताही pranayam करताना तुम्ही वज्रासनात, पद्मासनात किंवा स्वस्तिकासनात बसा. मी पद्मासनात बसलेली आहे. शीतकारी pranayam करताना दात एकमेकांवर हलकेच ठेवायचे आहेत या पद्धतीने. तोंड थोडंसं ओपन करून आपल्याला श्वास आत घ्यायचा आहे आणि त्यानंतर तोंड बंद करून श्वास हळूहळू सोडायचा आहे. हे झालं एक चक्र. असं आपल्याला 5 वेळा करायचं आहे. तुम्ही माझ्याबरोबर करू शकता. एकदा मी तुम्हाला दाखवते. हातांची ज्ञानमुद्रा बघा, दात हलकेच ठेवायचे आहेत, डोळे बंद, श्वास घ्या, सोडा. अशा पद्धतीने आपल्याला 5 वेळा करायचं आहे. चला माझ्यासोबत सुरुवात करूया. दात एकमेकांवर, श्वास घ्या, डोळे हळूच उघडायचे आहेत. खूप थंड वाटतंय, तुम्ही नक्की अनुभव करा. आता आपण अनुलोम विलोम pranayam करणार आहोत. डाव्या हाताची ज्ञानमुद्रा आणि उजव्या हाताची प्रणव मुद्रा करायची आहे. त्यासाठी अंगठ्याच्या बाजूची दोन्ही बोटं मोडायची आहेत या पद्धतीने दुमडायची. त्यानंतर हात छातीजवळ घ्यायचा आहे. अनुलोम विलोम करताना डाव्या नाकपुडीने श्वास घ्यायचा आहे. त्यानंतर डावी नाकपुडी बंद करून उजव्या नाकपुडीने श्वास सोडायचा आहे. त्यानंतर पुन्हा उजव्या नाकपुडीने श्वास घेऊन उजवी नाकपुडी बंद करून डाव्या नाकपुडीने श्वास सोडायचा आहे. हे झालं एक चक्र. असं आपण 5 वेळा करणार आहोत. चला सुरुवात करू. डोळे बंद, उजवी नाकपुडी बंद, डावीने श्वास घ्या, उजवीने सोडा. पुन्हा उजवीने श्वास घ्या. डावीने सोडा. डावीने चक्र पूर्ण करून थांबायचं आहे. आपल्या शरीरात निर्माण झालेल्या ऊर्जेचा अनुभव घ्यायचा आहे. शांतता अनुभवायची आहे आणि छान प्रसन्न वाटते असा विचार करून आज दिवस खूप छान, मस्त आणि आनंदात जाणार आहे हा विचार मनात आणायचा आहे आणि हळूच डोळे उघडायचे आहे. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत योग करा, निरोगी रहा.